नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जुगाड या कीटकनाशकाचा वापर कसा करायचा याच्याविषयी माहिती घेणार आहोत. profenofos आणि cypermethrin 4% EC असलेलं हे जुगाड आहे. याचा वापर कसा करायचा त्याविषयी सर्व इन्फॉर्मेशन घेणार आहोत. 120 ते 140 मिली एक एकरसाठी याचा उपयोग करायचा आहे मित्रांनो. आणि याचा हे मित्रांनो, हे एक गार्डा केमिकल्स या कंपनीला बनवलेलं एक कीटकनाशक आहे. मित्रांनो, तुम्ही ह्या इमेजमध्ये बघू शकत असाल, हे एक बोंडअळीसाठी उपयोग केला जातो. प्रति 15 लिटर पंपासाठी याचा 40 ते 60 ml हे तुम्हाला वापरायचे आहे मित्रांनो. आणि याचा रिझल्ट तुम्हाला 12 ते 15 दिवसानंतर चांगल्या प्रकारे तुम्हाला तुमच्या बोंडअळीवरती, घाटे अळीवरती, हे मित्रांनो घाटे अळीसाठी पण ह्याचा चांगला उपयोग होतो. याची प्राईस आहे 300 ते 350 रुपये 500 mlचा 500 mlच्या डब्यासाठी. याचा उपयोग तुम्ही वांग्यासाठी आळी किंवा सोयाबीनमधील आळी असेल याच्यासाठी पण याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तसेच मित्रांनो, तुम्ही भेंडीसाठी पण ह्याचा वापर चांगल्या प्रकारे होतो. गवार व फुलगोबी, पानगोबी ह्याच्यामध्ये पण ह्याचा चांगला प्रकारे वापर होतो. तसेच पुन्हा टमाट्यामधली पण आळीसाठी पण ह्याचा वापर होतो. तसेच तुमच्याकडे तूरमध्ये आळी झाली असेल त्याच्यामध्ये पण वापर होतो. घाटे आळीसाठी पण चांगल्या प्रकारे, वांग्यामध्ये पण ह्याचा वापर बघू शकता, ह्याच्यामध्ये पण चांगल्या प्रकारे वापर करता येतो आणि एकत्रित नियंत्रण होते. हे बघू शकता टाईप्स त्याचे. तसेच मित्रांनो, हे ह्याचे सर्व बॅक्टेरियल हे त्याचे टाईप्स आहेत. आणि जे लार्वा अळी असते मकामध्ये त्याच्यामध्ये पण ह्याचा उपयोग होतो. आणि हे आहे. आणि तसेच मित्रांनो, ही कापूसातील बोंडअळीसाठी सर्वात जास्त प्रमाणात वापरले जाणारे कीटकनाशक आहे. याचा चांगला वापर होतो. तर मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत असेच नवीन व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.